भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी येथे धरणे आंदोलन. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजरतन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली काही जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या मान्य मागण्या केल्या. यावेळी मागण्यांसाठी सर्व लाभार्थी उपस्थित होते.
माझी जिल्हाधिकारीकडे मागणी आहे, तहसीलदार सातारा आणि मंडल अधिकारी नागठाणे. फक्त मी नागठाणे मंडल अधिकारी का का म्हणतोय की नागठाणे मंडलमध्येच हे दाखले दिले गेले नाहीत आणि माझ्या मंडलमध्ये जेवढे लाभार्थी आहेत, श्रावणबाळ योजना ब ब गट क्रमांक योजना ब शासन निर्णय आहे, अशा लोकांना सज्ञान मुलं जरी असली, त्यांचं वय जर पासष्टच्या वर असेल आणि अशाला सज्ञान मुलं असतील आणि त्यांचं उत्पन्न जर एकवीस हजाराच्या आत असेल तर अशा व्यक्तीला या योजनेचा लाभ द्यायचा आहे आणि त्यानुसार ह्या सर्व व्यक्तींना हा लाभ चालू आहे. परंतु दरवर्षी तहसीलदार उत्पन्नाचे दाखले मागवतात. संजय गांधीच्या ऑफिसमध्ये दरवर्षी उत्पन्नाचे दाखले एकवीस हजारचे मागवतात, पण त्या उत्पन्नाचे दाखले सर्व लोक देत नाहीत. काय देतात काय देत नाहीत, तरी सर्वांची पेन्शन आतापर्यंत येत नव्हती. ह्याच्यावर तशी संजय गांधी तहसीलदार कुठलीही कारवाई करत नव्हतं, पण आता जाणून बुजून एकवीस हजारचे दाखले देण्यास मंडल अधिकारी तलाठी टाळाटाळ करतात. माझं म्हणणं आहे अशा गोरगरीबांचा लाभ स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे लाभ बंद करायचा, कारवाई तुम्ही करू नका, हे बंद करा. शासनाचा तसा जी आर आहे, शासनाचा जी आर आहे, त्यांना ते लाभ देण्यात यावा आणि त्यात आठ एकवीस हजारचे उत्पन्न देण्यात यावे म्हणून. तर एकवीस हजारचे उत्पन्नाचे दाखले दिलेत तुम्ही आतापर्यंत आणि मजुरीपासूनचे दाखले देता येतात. शासनाचा जी आर प्रमाणे तुम्ही दाखले द्या. दाखले जर दिला नाहीत तर तुमचा हा मनमानी कारभारच्या विरोधात भीमशक्ती आवाज उठवणार आहे. आणि आता सुद्धा मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो, साहेब, या गोरगरिबांचं जे निराधार आहेत त्यांना मुलं जरी असली तरी त्यांचा फॅमिली, त्यांच्या मुलाची फॅमिली असते, मुलाचं कुटुंब असतं, मजुरीपासून त्यांचं कुटुंब सांभाळताना नाकी नऊ त्या व्यक्तीला येतं. कोणाला काय शासकीय ना सर्व्हिस नाही, मजुरीपासून आहे, तर त्यांच्या आईवडिलाचा गोळ्या औषध उपचाराचा खर्च त्यातून भागत असतो या योजनेद्वारे. तरी ही योजनाचा लाभ घेण्यासाठी तहसीलदारांना आदेश द्यावेत जिल्हाधिकाऱ्यांनी, त्यांना उत्पन्नाचे दाखले एकवीस हजाराचे द्या आणि त्यांचा लाभ चालू ठेवा. जी आरच्या विरोधात काम करू नका. आणि तसं जर बंद पेन्शन तुम्हाला करायची असली तर शासनाचा वरून महाराष्ट्र शासनाचा काय आदेश आहे का? महाराष्ट्र शासन जी आर काढतंय पण प्रशासन तो राबवायच्या ऐवजी तो जी आर बंद करायचा प्रयत्न करतोय. अशा प्रशासनाच्या विरोधात भीमशक्ती आवाज उठवणार आहे.
भीमशक्ती जिल्हाध्यक्ष श्री जडे.
आहे. मी भीमशक्ती या माझ्या ज्या ह्या श्रावणबाळ योजनेतील महिला आहेत, या महिलांना अ, उत्पन्नाचे दाखले देण्यापासून जे वंचित केलं आहे ते मी भीमशक्तीच्या मा- माध्यमातून आंदोलन लावलेलं आहे. कारण की या महिला गोरगरीब आहेत आणि शा- ल- तहसीलदार साहेबांनी सांगितलं की ज्यांच्या रेशन कार्डवर की ज्या ज्या महिलांना, ज्या पुरुषांना श्रावणबाळ योजनेतील जर दोन मुलं किंवा एक मुलं असेल तर त्यांना एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला द्यायचा नाही. पण जरी जरी त्यांना मुलं जरी असली तरी ती मुलं काय शासकीय सेवेमध्ये नाही आहेत, ती मुलं मजुरी करतात आणि मजुरी करणाऱ्यांना त्यांनाही त्यांचा स्वतःचा प्रपंच आहे, त्यांनाही त्यांची मुलं बाळ आहेत, त्यांचा खर्च आहे. तर या ज्या महिला आहेत त्यांना पण आता म्हणजे त्यांनाही वयानुसार की त्या आजार असतात की त्यांना शुगरचा असतो, बीपीचा असतो, तर या ज्या अनुदान मिळतं त्या या अनुदानातून त्यांचा औषध पाण्याचा खर्च होतो आणि त्या महिलांना त्याच्यापासून वंचित राहायला लागतं. आज बऱ्याच अशा महिला आहेत की त्या योजनेपासून वंचित आहेत आणि त्यांना नागठाणे सर्कल साहेबांनी सांगितलं की मला विचारल्याशिवाय कुणीही त्यांना उत्पन्नाचे दाखले द्यायचं नाही. पण आता बघायला गेलं तर कुणाचाही एकवीस हजाराचा एकवीस हजार उत्पन्न नाही आहे, एकवीस हजारपेक्षा जास्त उत्पन्न आहे. तर आमची प्रशा शासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही उत्पन्नाचे मर्यादा आम्हाला वाढवून द्यावी आणि जे काही तुमचे आदेश असेल ते तुम्ही तहसीलदार साहेबांना द्यावे.
मुलं असलेली आणखी उत्पन्नाचा दाखला सत्तर हजाराचा मिळणार, एकवीस हजाराचा मिळणार नाही. कार्ड स्वतंत्र एकट्याच पाहिजे. कार्ड काढायला तर मनाई आहे. आणि समजा एखाद्याला ऐपतच नाही, त्यानं कशी कार्डी काढायची? त्याला कार्ड काढायला बी दोन अडीच हजार रुपये लागते ते. तर दाखला काय एका माणसाला दिलेला नाही.